सगेसोयरे या अधिसूचनेनुसार मराठा आरक्षण मिळाल्यानंतर छगन भुजबळांनी टीका केली होती. भुजबळांच्या याच टीकेला आता मनोज जरांगे पाटलांनी उत्तर दिलंय. मराठा वर्सेस ओबीसींचं भांडण लागेल म्हणून त्यांच्या पोटात दुखतंय असा टोला पाटलांनी लावलाय. नेमकं काय म्हणालेत पाटील बघूयात.
ते तेवढंच काम आहे त्याला. मराठ्यात आणि ओबीसीत भांडण लावायचं आणि आमच्यात काय होत नाही. त्याचं सगळ्यात मोठं डोकं कुठं उठत आहे माहिती आहे का? भांडणं कम लागानात ओबीसी बांधवात आणि मराठ्यात. त्याचं जाण सोडून ते विरोध करणार आहे मरूस तर ते काही कामातून गेलं त्याला जाता जाता भांडणं लावून जायचे तो ओबीसीत आणि मराठ्यात, दुसरं काही काम नाही त्याचं. त्याचं तेवढंच काम आहे त्याला. मराठ्यात आणि ओबीसीत भांडण लावायचं आणि आमच्यात काय होत नाही. त्याचं सगळ्यात मोठं डोकं कुठं उठत आहे माहिती आहे का? भांडणं कम लागानात ओबीसी बांधवात आणि मराठ्यात. त्याचं इथं जास्त दुखत आहे पोट, आमच्यात लागत नाही. कारण आम्ही रोज एकमेकात खातो पितो उठतो उड्या मारतो आनंदानं सुखादुखात सगळं चालू आहे आमचं, आम्ही खेळत नाही. त्याची पोट जळी तिथं आहे, यांच्या भांडणं लागणार. आम्ही काय लागून घेत नाहीत आमच्या आमच्यात भांडणं. तो तर प्रमाण असंच उड्या हाण उड्या हाणून उड्या हाणून त्याचं वजन कमी होऊन एखाद्याची पुटकून जातं का काय काय यंत्रणा कोणच्यात म्हणा सांगत आहे ना, ते जाऊ तिकडं. त्याला काय, त्याला कळालं आता मराठी आरक्षणात गेले काहीतरी बराळायचं म्हणून बराळायचं. ओबीसी बांधवांना गावखेड्यातल्या माझी विनंती आहे आणि मराठा बांधवांना सुद्धा, आपण एकत्रित राहा. हे राजकारणी लोक आहेत आपल्यात वाद लावतील, जे खरं आहे ते होणार आहे. मराठ्यांच्या नोंदी मिळाल्यात मराठा आरक्षणात जाणार आहे शंभर टक्के, आणि मराठा समाज गेलेला सुद्धा आहे. त्यामुळं अहो आमची नियत चांगली आहे, साफ आहे. आमच्या डोक्यात जर काय असताना तर कालचा जो कायदा पारित झाला आहे तो वाचून बघा. अध्यादेश जो आहे ना कालचा तो वाचून बघा एकदा. मराठा समाजाला सगळ्या सोयऱ्यांना नोंद नोंदी असलेल्या बांधवांच्या माध्यमातून प्रमाणपत्र देण्यात यावं यासाठी तरीही त्या ठिकाणी सगळ्या ओबीसी बांधवांना सुद्धा त्यांचे जर कोणी सोयरे राहिले असतील तर त्यांनाही मिळावं. म्हणजे कायदा दोन्हीसाठी पण आहे. कालचा आंदोलन आम्ही केलं, फायदा आमचा व्हायला पाहिजे, आमचा झाला आणि त्यांचा झाला आम्ही म्हणू शकलो असतो, म्हणायचं असतं तर. आंदोलन आम्ही केलं, यांना कशामुळे फायदा? उडवा हे उडवा पहिले इथून, यांचं ठेवू नका याच्यात. आमची नियत जर खराब असती तर आम्ही उलट म्हणलं आमच्या लेकरात चांगलं होतंय होऊ द्या ना त्यांच्या, पण त्यांच्या जर एखाद्या सोयऱ्याकडे नसेल तर त्यांच्या नोंदीच्या आधारावर ते जुने त्यांचे नोंदी आहेत त्यांच्या आधारावर तो पण घेईन ना, होऊ द्या ना गोरगरिबाचं कल्याण. हे मस्त श्रीमंत झाले सगळ्या दुनियाचे. आमचे नियत खराब नाही आहे सामान्य ओबीसी बांधवांसाठी, यांची आमच्या सामान्य मराठ्यासाठी आहे. लागलाच बडबड करायला पुन्हा, काही होणार नाही त्याच्या जिनी. याचा अर्थ असा आहे ह्यो कायदा पक्का आहे, तो जितकं वळवळ करीन तितकं समजायचं इकडं ह्यो कायदा पक्का आहे.